आज महाराष्ट्रातील तरुण पिढी विविध क्षेत्रांमध्ये आपले प्रावीण्य मिळवत आहे आणि यामध्ये रायगड येथील तरुणसुद्धा पाठी नाहीत. महाराष्ट्र राज्य पॉवर लिफ्टिंग स्पर्धा चेंबूर येथे ऑगस्टमध्ये झाली होती. यामध्ये महाराष्ट्रातील अनेक पॉवर लिफ्टर सहभागी झाले होते. या स्पर्धेत उरणच्या आदित्य अनंत घरत याने गोल्ड मेडल पटकावले आहे. तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी हरियाणा येथे नॅशनल पॉवर लिफ्टिंग स्पर्धेसाठी महाराष्ट्राचे प्रतिनिधित्व करण्याची संधी आदित्यला मिळाली आहे. आदित्यने केलेल्या या उत्कृष्ट कामगिरीबद्दल शेतकरी कामगार पक्षातर्फे पनवेल येथील आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके नाट्यगृहात माजी आमदार बाळाराम पाटील, माजी नगराध्यक्ष जे एम म्हात्रे, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती नारायणशेठ घरत, पनवेल पंचायत समिती सभापती काशीनाथ पाटील, शेकाप महाराष्ट्र राज्य खजिनदार अतुल म्हात्रे, खजिनदार प्रीतम म्हात्रे, शेकाप जिल्हा चिटणीस गणेश कडू, शेकाप महिला आघाडी यांनी सन्मान करून त्याला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.